आज आपण पाहणार आहोत सापांची इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Common red coral kukri snake म्हणजे कुकरी. कॉमन वुल्फ स्नेक म्हणजे कवड्या. मोनोसेलेट कोब्रा स्नेक म्हणजे नाग. ड्युमेरिल्स ब्लॅक हेडेड स्नेक म्हणजे काळतोंड्या. शॉर्ट सी स्नेक म्हणजे खुजा समुद्र सर्प. फिप्सन शिल्ड टेल म्हणजे खापरखवल्या किंवा दुतोंड्या. ग्रीन किलबॅक स्नेक म्हणजे गवत्या किंवा हिरवा साप. रसेल्स वायपर म्हणजे घोणस. बांबो पीट वायपर म्हणजे चापडा किंवा हिरवा घोणस. बिक्ड वर्म स्नेक म्हणजे चंचुवाळा सर्प किंवा वाळा. कॉमन ट्रिंकेट म्हणजे तस्कर किंवा तिडक्या. चेकर्ड किलबॅक स्नेक म्हणजे दिवड किंवा पानघोणस. इंडियन रॅट स्नेक म्हणजे धामण किंवा अदेला किंवा गोड्याल. हंप नोज्ड पीट वायपर म्हणजे नाकाड्या किंवा चापडा. किंग कोब्रा म्हणजे नागराज. रेटिक्युलेटेड पायथॉन म्हणजे जाळीदार अजगर. ग्लोजी बेली रेसर म्हणजे चिकनी नायकूळ. स्लेंडर रेसर म्हणजे चित्रांग नायकूळ. कॉमन सँड बोआ म्हणजे डुरक्या घोणस, मातीखवा साप किंवा फोरसा. एशियन ग्रीन वाईन स्नेक म्हणजे हरणटोळ. तर ही होती 20 सापांची इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.